सर्व दर्शकांचे आमच्या स्वाध्याय आणि गृहपाठ या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग एक, धडा सतरावा, वस्त्र आपली गरज याचा संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तरे. एक. खालीलपैकी ज्या वस्तू तुमच्याकडे असाव्यात असे वाटते त्या वस्तूंची नावे वहीत लिहा. एक. पाण्याची बाटली, दोन. चेंडू, तीन. गोट्या, चार. लॅपटॉप, पाच. फ्लॉवर पॉट, सहा. मोबाईल, सात. सायकल, आठ. स्कूटर, नऊ. फोटो फ्रेम, दहा. जेवणाचा डबा. यापैकी कोणत्या वस्तू तुम्ही स्वतः वापरणार आहात? उत्तर. वर सांगितलेल्या वस्तूंपैकी आमच्याकडे चेंडू, गोट्या, लॅपटॉप, सायकल व जेवणाचा डबा या वस्तू असाव्यात असे आम्हाला वाटते. दोन. पारंपरिक वेशभूषेच्या स्पर्धेसाठी तुम्ही कोणकोणत्या कपड्यांची निवड कराल त्याची नोंद वहीत करा. उत्तर. पारंपरिक वेशभूषेच्या स्पर्धेसाठी आम्ही सदरा, कुर्ता, धोतर, फेटा, टोपी, नऊवारी साडी किंवा पैठणी, परकर व चोळी या महाराष्ट्रातील पारंपरिक कपड्यांची निवड करू. तीन. खालील तक्त्यात आपल्या देशातील काही राज्यांची नावे दिलेली आहेत, तेथील प्रसिद्ध वस्त्रांचा प्रकार लिहा. उत्तर. महाराष्ट्र. नऊवार साडी, धोतर, सदरा, फेटा, कुर्ता. ओडिशा. पाचवार बोमकाई किंवा संबलपुरी साडी, कुर्ता, धोती. पश्चिम बंगाल. बंगाली साडी, धोती, कुर्ता, पायजमा. कर्नाटक. इरकल साडी, शर्ट, लुंगी, पंचा. गुजरात. पटोला साडी, चनिया चोली, केडियो धोती. पंजाब. पटियाला सलवार कमीज, कुर्ता, धोती.
हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला आणखी चांगलं कंटेंट तयार करण्याची प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.